नमस्कार मित्रांनो, Aaple Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण मोबाईलवरती आपले फेरफार ही कशा प्रकारे बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रॉपर माहिती आपल्याला समजेल. तर चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओकडे वळूया. तर आपल्याला महाभूमिलेख ह्या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. तर आपण इथून सात बारा आठ अ सुद्धा इथून आपण डाउनलोड करू शकता. डिजिटल सात बारा पण आपण इथून डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेरफार कसे बघायचं ते आपण बघणार आहोत. तर आपली चावडी हा पर्याय आपल्याला दिसत असेल, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथं अनेक पर्याय दिसत असेल. पहिला म्हणजे सात बारा फेरफार, दुसरा मालमत्ता पत्रक फेरफार. आपल्याला जो फेरफार बघायचा असेल तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर आपण आज बघणार आहोत की सात बारा फेरफार आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी सात बारा फेरफार निवडतोय. त्यानंतर आपला जो जिल्हा असेल तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो तालुका असेल तो निवडायचा. त्यानंतर जे आपलं गाव असेल ते आपण निवडून घ्यायचं आहे आणि आपल्याला कॅपचा खाली फिलअप करून घ्यायचा आणि आपली चावडी पहा ह्या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर आपण बघू शकता आपल्या गावातील फेरफार, जे की आपलं तालुक्याचं ठिकाण जे असेल ते आपल्याला इथं दिसत असेल कार्यालय. त्यानंतर आपला जो क्रमांक, नोंदणी क्रमांक आहे तो दिसत असेल. त्यानंतर आपला फेरफार जो नंबर आहे तो आपल्याला दिसत असेल. त्यानंतर आपल्याला फेरफाराचा क्रम प्रकार जो असेल तो आपल्याला दिसत असेल, खरेदी किंवा विक्री जो असेल तो. त्यानंतर आपण दिनांक बघू शकता आपल्या फेरफाराची. त्यानंतर त्याच्यासमोर आपल्याला हरकत नोंदवण्याची शेवटची तारीख दिलेली आहे ती आपण बघू शकता. व त्याच्यासमोर आपल्याला आपला Survey Number, गट क्रमांक जो असेल तो आपल्याला दिसत असेल. तर आपण बघून घेऊया. आपल्यासमोर पहा हा पर्याय आपल्यासमोर दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे.
तर बघू शकता आपला फेरफार हा आलेला आहे. त्यानंतर आपला प्रकार ते सर्व आपल्याला इथं दिसत असेल. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वात पहिली नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.